तर चंद्रपूरच्या प्रकरणामध्ये काय सध्या स्थिती आहे आणि नेमकं ते सत्तावीस
काँग्रेसचे एकूण सत्तावीस नगरसेवक निवडून आलेले आहे आणि सत्तावीस जणांचा एकत्रित स्वरूपाचा गट हा लवकरच गठीत होईल आणि त्या अनुषंगानं जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. यासोबतच सत्तावीसच्या व्यतिरिक्त तीन काही इतर आणि काही अपक्ष अशांची मोठ बांधत असताना पुढे मित्रपक्षाने आमच्यासोबत यावं ही चंद्रपूरमध्ये आमची अपेक्षा आहे. उबाठाचे नगरसेवक हे आमच्यासोबत यावे यासाठी पक्ष पातळीवर चर्चा सुरू आहे. कारण परभणीला उबाठाचा महापौर होईल, त्या ठिकाणी आम्ही बारा नगरसेवक आमचे आहेत, ते उबाठाच्या सोबत जाण्याच्या अनुषंगानं आणि चंद्रपूरमध्ये आम्हाला उबाठा मदत करण्याच्या अनुषंगाने चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचेही चंद्रपूरमध्ये दोन नगरसेवक आहेत. वंचित आघाडी देखील आमचा मित्रपक्ष या नात्यानं ते आमच्यासोबत आले पाहिजे अशा पद्धतीची एक चर्चा पक्षात सुरू आहे आणि काँग्रेसचा महापौर त्या ठिकाणी निश्चित स्वरूपाचा बसेल ही आपल्याला या निमित्ताने खात्री द्यावीशी वाटते. आमचे दोन नेते माननीय खासदार आणि आमचे विधिमंडळातील गटनेते, दोन मतब्बर मंडळ नेते त्या ठिकाणी आहेत. नगरपालिकेमध्ये या दोघांच्याच नेतृत्वामध्ये जाज्वल्य स्वरूपाचं मोठं यश आलं होतं. चंद्रपूर महानगरपालिकेमध्येही आम्हाला यश जे आले ते या दोघांच्याच नेतृत्वात आम्ही निवडणूक लढलेलो आहे आणि पुढे देखील कुठल्याही प्रकारची समन्वयाच्या संवादाच्या दृष्टिकोनातून अडचण निश्चित येणार नाही.
काँग्रेसच्या दोन नेत्यांमध्ये जो वाद आहे त्याच्यामुळे काही भाजपला
भाजपला आमचा कुठलाच प्रकारचा फायदा होणं ह्या केवळ वल्गना किंवा एक चित्र निर्माण केला जातो. मुळात भाजपमध्येच त्रांगड आहे, तीन चार गट झालेले आहेत आणि या गटाचाच फायदा काँग्रेसला होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
फायदा?